हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, अतिशय सोप्या पद्धतीत आपण आज कोबीची भाजी करणार आहोत. तर त्यासाठी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम होते तोवर आपण साहित्य बघूयात. हे बघा, हा कोबी स्वच्छ कापून धुवून घेतलेला आहे. हे बघा, आता साहित्य घेऊया. टोमॅटो घेतलेला आहे, कट करून घेतलेला आहे, धने पावडर आहे, हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, मोहरी आणि जिरं आणि 3 मिरच्या आहेत कट करून घेतलेल्या आहेत, लसूण आहे आणि कढीपत्ता. हे बघा, हिंग घेतलेलं आहे आणि मटार घ्यायचे आहे. आपण मटार टाकायचे आहेत ह्याच्यामध्ये. आता बघा, 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण जिरं टाकायचं. जिरं फुललं की मोहरी टाकायची आहे. हे पाव पाव चमचा दोन्ही पण घेतलेलं आहे. आता आपण मिरची टाकायची आहे. लसूण मिरची दोन्ही पण टाकून द्यायचं आहे. कढीपत्ता पण टाकायचा आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करूयात. आता त्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे. टोमॅटो टाकून चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग टाकायचा, चवीनुसार नमक, पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे वाटाणे आहेत तेही टाकायचे आहे. आता चांगले मिक्स करून घेऊयात. आता जे आपण हे केलेलं आहे वाटलं, जो कोबी चांगला मी धुवून घेतलेला आहे बारीक कापून, तोही आपण याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आणि एक 5 मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनी आपण उघडून बघूयात आणि परत मिक्स करायचं आहे. आता हे बघा, हे चांगलं मिक्स करायचं, परत एक 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. हे बघा, 5 मिनिटांनी परत उघडलेलं आहे. चला तर मग आता चांगले मिक्स करूयात परत. आता कोथिंबीर टाकायची आहे वरून, थोडी भुरभुरायची कोथिंबीर आणि चांगली परत मिक्स करायचं आहे. बघा, हे चांगलं मिक्स करायचं. आता आपली भाजी झालेली आहे, गॅस बंद करूयात. मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया आपण दुपारी 3 वाजता. तोवर बाय.